नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी को पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. गणपती बाप्पा जवळ आलेले आहेत. आत्ता एक दिवस उरलेला आहे आणि गणपती बाप्पा आले की decoration आणि बऱ्याच गोष्टी, शॉपिंग आणि या सगळ्या गोष्टी असतात. ऐन टायमाला तोंडावर आल्यावर शॉपिंगचं जरा सुरुवात करतोय, कारण सगळी गडबड. आता गावी आलेलो आहे, आईसुद्धा आलेली आहे सकाळी, आई आणि प्रेरणा. बरं झालं की त्यांना ट्रॅफिक नाही भेटली. पण आज ज्या गाड्या निघत आहेत ना, किंवा आज म्हणजे काल रात्री निघालेत ना ज्या लेट, त्या माणगावला अडकल्यात आता बरेच जण. सो येताना व्हिडिओ बघत असाल तुम्ही ट्रॅव्हलमध्ये वगैरे सावकाश या येताना. एसट्या पण आता चालू झालेल्या आहेत आणि खूप चांगली गोष्ट आहे ते. आणि आता decorationची सुद्धा तयारी करायची आहे. दापोलीतसुद्धा जायचं आहे, दापोलीतसुद्धा सामान आणायचं आहे बराच असा. दापोलीसुद्धा लगबगली असेल. गावचं घर आणि सगळा परिसर, वातावरण खूप छान आहे. आणि पाऊस येतोय जातोय. आता जरा स्वप्नसुंदरीला घेऊन गावी जातो, सॉरी स्वप्नसुंदरीला घेऊन दापोलीत जातो. चमकवली चांगली, धुतलेली आहे मस्त. आणि घरसुद्धा आता कूड सगळा करायचा आहे. इथं मंडप लावलेला आहे. इथे आहे ही आमची मंडपी जुनी, कोणाकोणाकडे मंडपी आहे. आणि या मंडपीशिवाय गणपतीला शोभा येत नाही. ही जुनी मंडपी आहे. मंडपी काढली तर गणपती बाप्पाच्या decorationला पूर्ण शोभा जाईल. हा सगळा पसार आहे, पण आजपासून decorationला सुरुवात. इकडे सध्या झाप विणायचं काम चालू आहे भाऊंचा. त्यावरनं समजू शकता गणपतीचं decoration काय असेल ते, तुम्ही गेस करू शकता. मस्त विणतात. आणि आता वि अशी विणणारी माणसं खूप कमी आहेत. भाऊ कधीपासून, लहानपणापासून विणताव ना?
हो, लहानपासून.
लहानपणापासून.
वडील वलायचे, वडिलांच्या पासून बघून हा विणतो.
हां, तर decoration समजू शकता काय असेल, कसा असेल. आता स्वप्नसुंदरीला घेऊन जरा दापोलीत जातो, सामान आणतो, मग पुन्हा एकदा decorationची तयारी करायची घरी येऊन. दापोलीत आलोय आणि आमच्या गवलनी बघा, मम्मी, काकी, आर्या. ऐ काय घेतला हा? कशाला मोदकाला?
मोदकाचा भांडा, कुकर घेतलेला आहे.
लय शॉपिंग केले गो.
भरपूर दहा वाजल्यापासून.
बर, किती दहा वाजल्यापासून कौंडाला घ्यायचे का?
मग
इकडं ना हा हनुमान मंदिर आहे, इथं पंचमुखी हनुमान दापोली. तिथे ना अशा गावातल्या महिला बसतात.
हे किती घ्यायचे आहेत?
किती पाच सहा रुपये. मला ना ह्याचे पाहिजेत, तर लटकवायला पाहिजेत ती मंडपीला भरपूर कवळ्या.
असू द्या, असू द्या. कसे आहे ते?
दहा रुपये नाही काय?
दहा रुपयाला एक आहे.
किती देऊ?
दहा द्या. हा चांगलं आहे. या कंगण्या कशा आहेत?
चांगल्या वीस रुपये किलो.
हा
किती देऊ? देव अजून?
द्या.
एक जास्त अकरा वरती.
दापोलीत एवढी गर्दी आहे ना, फिरायला पण सोय नाही. पुढं इकडं भरपूर गर्दी आहे. चला, अरे कपडे घेतला ना काय?
नाही, हे काय हजार रुपये.
अगरबत्तीच्या दुकानात आलोय. आमचे गाववाले भेटलेत. नमस्कार.
नमस्कार.
बांतीवर. कुठली चांगली आहे याच्यातली?
हं, कोणती फ्लेवर घ्या. हा फॉरेस्टचा आहे, हा चांगला एक फ्लेवर आहे.
हा हम्म
आणि त्याच्यामध्ये हा साई फ्लोरा तर ब्रँडच आहे, ओरणी साई फ्लोरा आणि अं, हा आपला वैष्णवी फ्लोरा, हे दोन गणपतीचे फ्लेवरच आहेत.
ओके.
बाकी आता नवीन फ्लेवर आपल्याकडे आले.
हे काय, ह्याची काय किंमत आहे?
हा सत्तर रुपये.
एक सत्तर. घरी आलो, पाऊस आला. पाऊस ह्या वर्षी गणपती गाजवतोय. लोकांचे भविष्य गाजवणार आहे पाऊस असं वाटतंय. मम्मी पण आलेली आहे शॉपिंग करून चांगले. पाऊस आला त्यामुळे मी पण काय जास्त शूट परत बसलो नाही दापोलीत. गाडीला घेऊन आलो, भिजायला कशाला. पाऊस थांबाय पाहिजे. decoration चं सामान आणायला जायचं आहे. सामान म्हणजे थोडी लाकडं वगैरे आणायची आहेत, थोडा वेगळा करायचा आहे. त्यामुळे पाऊस पाहिजे पण आणि थोडा थांबाय पण पाहिजे. पाऊस असा आहे बघा, तिकडं काय नाही, उगाडी आहे आणि इकडं पाऊस. सगळा डोंगर भरलाय अख्खा जो, खतरनाक. आता आम्ही जातो अन्नपूर्ण्यात. कशाला काट्या काढाय, कलकीच्या काट्या हव्यात आम्हाला decoration ला, काहीतरी वेगळा करायचंय.
हे अशा पद्धतीने काटे
हा मग चालतील, ह्या चालतील.
ना कशा पाहिजे ते बघ.
आ परत किरवी पकडा यायचा आहे इथं. रात्रीची येतो किरवी पकडाय. आता जाऊ, एक किरवा नाही दिसणार. कसला निसर्ग वाटतोय पुरा जबरदस्त. आता हे भात लावून झालेला आहे इथं. आणि हा पूर्ण हा आमचा एरिया आहे ना, त्याला अन्नपूर्णा बोलतात. आमची म्हातारी माणसं अन्नपूर्णा म्हणजेच ह्या एरियाला अन्नपूर्णा बोलतात. पूर्ण भात आमच्या पूर्ण सकपाळची तीन घरं आहेत ना आमची जी खाली, आमच्या तीन घराची ही पूर्ण शेती आहे. मस्त फूडपर्यंत आहे इथपर्यंत. इकडं खाली खलाटीत, इकडं बऱ्याच ठिकाणी आहे. त्याला काट्या घेतलेल्या आहेत, आता जायचा. बराच सामान घेतलेलं आहे. कलकीच्या काट्या. आता कलकीचे बॅटाच कमी झालेत नाही.
बेट लावत नाही रे.
पहिले हे बा काकांच्या बाबांनी आजोबांनी आमच्या लावलेले आहेत.
विद्यापीठात रोप भेटतात इथं.
हा विद्यापीठात वगैरे विकत देतात, आमच्याकडं आमच्या शेतातले आहेत. हा घर बघा कसला भारी आहे, राजवाडा जुन्यातला, म्हणजे जुन्या पद्धतीचा, म्हणजे कमाल आहे यांच्या. म्हणजे
कौलं बिलं बाहेर लावलेले आहे.
हा, नवीन ना, हा म्हणजे माती भिंत तीच आहे, पण वरची कौलं आणि वास बघा गेल्या वर्षीच बदललेला आहे,
हे लावलेलं आहे.
म्हणजे तीच टिकून ठेवलंय. काय भारी वाटतो. कोण आहे काय गेलेत कुठं? भारी आहे
जुन्या पद्धतीतला घर किती वर्षाचा आहे, म्हणजे माझ्या आयुष्याच्या आधीपासून आहे तो घर.
हो, खतरनाक आहे जुने. हा ना, चव्हाण चव्हाण काका. आमच्या मनीनी गोंडस असे पिलू दिलं नाहीत. काय ग तू गोरी आणि पिला काली. आमचे decorationला सुरुवात झाली. काट्या ह्या जुन्या आमच्या काट्या आहेत, किती वीस एक वर्षाच्या आहेत ना काका?
जास्त
जास्त जुन्या. आणि आता आम्ही अशा सरळ काट्या बघत होतो हिरव्या, तर ही बघा, ही बघा कशी वाकडी आहे, वाकडा तिकडा गगनी गेला. <laughs> तशी अशा सरळ भेटल्या नाही आम्हाला, म्हणजे कलकीची आता बेटं खूप कमी झालेत. आता जेवढ्या आहेत तेवढ्या आणले आहेत. इकडे झापा आहेत.
अगोदर बघ कशी बॉडी होती, किती बारीक होता वेदांत सारखा.
आतनच टाकू ना, बाहेर ना टाकू.
अरे दा
नको नको, बरोबर आहे. आपण टाक बांधायला एवढी नाही.
पुढच्या वाट्या पुढच्या वाट्या
बाहेर जा. त्याच्यावर कशाला येतं सरस घे, हिलाच बांध नाही तर खबर नाही घेते सरस.
आणता का?
नाही, हिलाच घेतो ना, म्हणजे हिला पण मजबूत
म्हणटीला धरून घे, म्हणटीला धरून, म्हणजे सरणार नाही काय.
हे गाठवलेलं इकडेच घेतो मधला.
यांचे सांधे बांधतो. आजचा आमचा दुसरा दिवस आहे आणि सध्या चालू आहे काम. व्हिडिओ जास्त होत नव्हती, मला ताप आलेला, आजारी होतो, डॉक्टरकडे जाऊन आलो, पण आता कंटिन्यू ते decoration चालू आहे. बघा फुल फुल हिरवं हिरवं अजून मंडपी तयार करायचे, सजवायचे, पूर्ण तयार झाल्यावर दाखवतो. हा बघा घरात पुरा घरात पुरा हिरवगार आलेला आहे.
मधी पण बांधतो मधी.
कुठं आहे ते?
कुठं आहे कुठं
न्यायालयात येऊ का विचार? न्यायालय येऊ का विचार?
न्यायला येऊ दे काय विचार.
तर मंडळी आज ह्या वर्षीचा decoration पूर्ण इको फ्रेंडली करायचा होता, कारण ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा प्लास्टिकचा प्रकार वापरायचा नाही आहे.
अबे इथं आहे रे. अरे या
तरीसुद्धा म्हणजे पन्नास साठ शंभर वर्षापूर्वी जसे decoration पूर्वज करायचे तशा पद्धतीने करायचा प्रयत्न आहे. इकडे वरती मंडपी बघताय, तो मंडपीची शोभा तुम्हाला माहिती आहे, गणपतीला जर वरती मंडपी असेल ना तर ती एक गणपती असतो.
नारळ आहे अरे
मंडपी ही शास्त्रानुसार अजून सुद्धा कोकणामध्ये आहे, तशी मंडपी आहे.
पन्नास पन्नास रुपये द्या नारळ वाल्याला.
आणि मंडपीला कौंडल, कंगण्या, काकड्या, बऱ्याच अशा ज्या निसर्गाने दिलेल्या ज्या वस्तू आहेत त्या लावलेल्या आहेत.
हे बघ इथं आहे. हे विचार दादासला पाहिजे काय.
तिकडे झाप, तिकडे सुरमाडाचे झाप, असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. सो पूर्ण झाला ना तुम्हाला एक भारीच वाटेल.
ओ पप्पा इकडे बघा. आपा कलर बघ. हा सरळ बसा. तिकडे बघ काय चाललंय ते.
ए मला मी आजारी आहे.
आम्ही पेशंट आहोत इकडे द्या.
गणपती आले आदल्या दिवशी आमच्याकडं. हे बघा, आमच्याकडे काही गणपती आदल्या दिवशी आणतात, काही गणपती गणपतीच्या दिवशी आणतात. एक इकडं आहे.
कपड्यांना टाकलं तर.
हा काकांचा काल रात्रीचा प्रवास होता चोवीस तासाचा प्रवास.
चोवीस चोवीस तासाचा प्रवास.
किती वाजता निघालात? पाच वाजता.
काल काल हा पाच वाजता निघालो आहे.
हां, आणि दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवशी नऊ वाजता आलो आहे रात्री.
नऊ वाजता, म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सहा सात आठ नऊ अठ्ठावीस तासाचा प्रवास.
आठ तासाचा प्रवास झाला. रेकॉर्ड झाला, रेकॉर्ड झाला, रेकॉर्ड.
म्हणजे सहा तासाचा प्रवास असतो पनवेलवरून मोस्टली, तर विरारवरून नऊ तासाचा प्रवास असतो.
हो.
पण अठ्ठावीस तास म्हणजे झाले काय, भरपूरच तंगत आलेले.
चालेल का?
मंडळी व्हिडिओ थांबवण्याची वेळ आलेली आहे. पूर्ण दोन दिवस बिझी गेलेले आहेत आणि त्यातूनच व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. decoration झालेला आहे, तो पूर्ण decoration कसा झालेला काय झालं आहे तो गणपती मकरात बसवूनच तुम्हाला कम्प्लिटली दाखवणार, ते म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठं नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.